ठाणे वागळे इस्टेट हजुरीमधील दरगाह गौतम नगर सोंडे चाळ इथे एकोणीस ऑगस्ट रोजी अतिवृष्टीमुळे समीना रियाज शिकलगार यांच्या घरात पाणी शिरले होते. यामुळे संपूर्ण घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. घराची ही दुर्दैवी अवस्था बघून समीना रियाज शिकलगार व तिचे कुटुंब दुःखी झाले. पुढे काय करावे असा प्रश्न त्यांच्या समोर उभा राहिला. अशा संकटप्रसंगी तेथील स्थानिक माजी नगरसेविका मीनल संखे ह्या शिकलगार कुटुंबियाच्या मदतीला धावून आल्या आणि त्यांनी पाऊस कमी झाल्यावर त्या कुटुंबाला सहकार्य केलं. एवढंच नाही तर स्वखर्चाने त्या कुटुंबाचं जे काही नुकसान झालं होतं ते भरून काढलं. हजुरीमधील नागरिकांसाठी स्थानिक माजी नगरसेविका मीनल संखे ह्या नेहमी संकटसमयी मदतीसाठी तत्पर असतात. आपल्या घराचं झालेलं नुकसान माजी नगरसेविका मीनल संखे यांनी स्वखर्चाने भरून दिलं. याबद्दल समीना रियाज शिकलगार व तिच्या कुटुंबाने त्यांचे विशेष आभार मानले.
अ, नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र चोवीस तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. काही आठवड्यापूर्वी अतिवृष्टी झाली होती आणि त्या अतिवृष्टीमध्ये वागळे इस्टेट हजुरी इथे चाळीमध्ये पाणी घुसलं होतं आणि त्या पाण्यात त्यामुळे अनेक लोकांना स- त्रास सहन करावा लागला. माझ्याबरोबर समीनाताई आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून, कारण त्यांच्या घरी सुद्धा पाणी शिरलं होतं आणि इकडच्या स्थानिक माजी नगरसेविका मीनलताई संखे यांनी त्यांना सहकार्य केलं होतं. आपण स्वतः आता अ, स- समीनाताईंकडे आहे. ताई, काय सांगाल, अतिवृष्टीमुळे तुमच्या घराचं नुकसान झालं होतं त्यावर?
मी समीना रिया शिकलगार. अ, माझ्या घरी एकोणीस ऑगस्ट रोजी खूप पाणी भरलं होतं. मी अ, मिनलताई संखे मॅडम यांना अ, फोन केला की माझ्या घरची अ, परिस्थिती बघा येऊन, अ, लाद्या वगैरे पूर्ण जमिनीतून निघालेल्या आहेत. अ, मॅडमनी एका फोनवरती लगेच दुसऱ्या दिवशी येऊन पाहणी केली आणि बघितलं तर लाद्या पूर्ण निघालेल्या होत्या. माझं घराचं काम दुसऱ्या दिवशी तुरंत चालू केलं आणि अ, दुसऱ्या दिवशी परत चालू केलं मॅडमनी काम. मॅडमच्या कृपेमुळं मला माझं घर पहिलं होतं तसं मिळालं. Thank thank you madam.